छत्रपती संभाजीनगरचे नवनियुक्त जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सर्वत्र धडाकेबाज पद्धतीने कामाला सुरुवात केली आहे. अनेक महत्त्वाचे उपक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात सध्या राबवण्यात येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आज जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या पुढाकारातून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. कार्यालयातील सर्व जुन्या फाईल्स तसेच फाईलचे गठ्ठे आणि इतर दस्तऐवज व्यवस्थित हाताळता यावे म्हणून ही मोहीम राबवण्यात आली. यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील या स्वच्छता मोहीम उपक्रमाबाबत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी माहिती दिली आहे.
आढळून आली. सर्वसामान्य नागरिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कामाला येतात, तर त्यांनाही प्रसन्न वाटलं पाहिजे, त्यांचेही कामं जलद गतीने झाले पाहिजेत. त्यासाठी कर्मचारी हा अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये असला पाहिजे. अनवॉन्टेड रेकॉर्ड, जुन्या फायली, गठ्ठे सर्व टेबलवर नसले पाहिजेत. म्हणजे या स्वच्छता मोहिमेमागचा मूळ उद्देश असा आहे की प्रशासन गतिमान कसं करता येईल, येणाऱ्या नागरिकाला चांगल्या सुविधा कशा मिळतील, या दृष्टिकोनातून इथले जे काही स्वच्छतागृह आहेत ते साफसूफ करून सर्व चालू करायच्या सूचना दिल्या, ते काम सुरू आहे. त्याचबरोबर प्रत्येक कक्षामधल्या जुन्या फाईल्स ज्या आहेत त्या ड वर्गामध्ये जमा झालेल्या आहेत, त्या काढून नष्ट करणे, ज्या जतन करायच्या त्या अभिलेखघरामध्ये पाठवणे आणि एखाद्या कक्षामध्ये एखादा नागरिक किंवा एखादे लोकप्रतिनिधी आले अनेक ग्रामीण भागातले तर त्यांचं काम पटकन त्यांना करायला सोपं जावं, फायली हाताळताना जास्त वेळ लागू नये किंवा फाईल शोधताना जास्त वेळ लागू नये, यासाठी हे आम्ही सूचना दिल्या होत्या. आणि आज सुट्टीचं सर्व स्टाफ आमचा हजर झालेला आहे. मी माझ्या चेंबरपासून स्वच्छता मोहिमेला सुरू केलेली आहे. आमचे जे PA कक्ष आहे तिथून आम्ही सकाळी सुरुवात केली आणि मग त्याच्यानंतर सर्व कक्षामध्ये साफसफाई चालू आहे. आणि ही एक निरंतर प्रक्रिया असली पाहिजे. हे काही आजचा दिवस केला आणि संपला अशातला भाग नाही आहे. आणि आम्ही आमच्या ऑफिसमध्ये केल्यानंतर आम्ही दुसऱ्याला सांगू तुमचं पण ऑफिस स्वच्छ ठेवा. आणि स्वच्छता हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. संपूर्ण जिल्हाभरामध्ये स्वच्छता मोहीम चालू आहे. नुकतीच गाडगेबाबाची जयंती आपण साजरी केली आहे आणि त्याचा अंमल आपला दिसला पाहिजे आणि हा संदेश इतर कार्यालयाला देण्याकरता हा उपक्रम.